माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होतीया कायली. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होतीया कायली. होती बांधा रंग गवाळ कोर चंद्राची, उदात गुणाची, मोठ्या मनाची, सीता ती माझ्या रामाची. हसून बोलायची, मंद चालायची, सुगंध केतकी, सतेज कांती, घडीव पुतळी सोन्याची. नव्या नवतीची काडी दवण्याची, रेखीव भोया कमान जणू इंद्रधनुची, हिरकणी हिऱ्याची, काठी आंधळ्याची, तशी ती माझी गरिबाची. मैना रत्नाची खान, मैना रत्नाची खान, माझा जीव की प्राण, नसे सुखाला वाण. तिच्या गुणाची छकड मी गायली, माझ्या जीवाची होतीया कायली. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होतीया कायली. गरिबीनं ताटातूट केली आम्हा दोघांची, अहो या गरिबीनं ताटातूट केली आम्हा दोघांची. झाली तयारी माझी मुंबईला जाण्याची, वेळ होती भल्या फाटेची, बांधा बांध झाली भाकर तुकड्याची. घालवीत निघाली माझी मैना चांदणी शुक्राची. गावंदरीला येताच कळी कोमजली तिच्या मनाची. शिकस्त केली मी तिला हसवण्याची, खैरात केली पत्रांची वचनांची, दागिन्याने मढून काढायची, बोली केली शिंदेशाही तोडीची. साज कोल्हापुरी वज्रटीक, गळ्यात माळ पुतळ्याची, ओ कानात गोकर, पायात मासोळ्या, दंडात इळा आणि नाकात नथ सर्जाची. परी उमलली नाही कळी तिच्या अंतरीची. छातीवर दगड ठेवून वाट धरली होती मी मुंबईची. मैना खचली मनात, तीव रुसली डोळ्यात, मैना खचली मनात, तीव रुसली डोळ्यात, नाही हसली गालात. हात उंचावून उभी राहिली, माझ्या जीवाची होतीया कायली. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होतीया कायली. धन्यवाद, thank you.